सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नागपूर शिक्षक घोटाळा हे प्रकरण खूपच गाजत आहे आणि या शिक्षण घोटाळ्याचे तार हळूहळू गोंदिया जिल्ह्यापर्यंत सुद्धा पोहोचले आहेत. जिल्ह्यामध्ये सुद्धा शिक्षक घोटाळा झाला असे समजण्यात येत आहे आणि याबाबतीत गोंदियाचे माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी डॉक्टर महेंद्र गजभिये यांनी सांगितले आहे. गोंदिया जिल्ह्यात 2020च्या सुमारास काही शिक्षकांची व्यक्तिगत मान्यता ही तत्कालीन शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आली होती. याविषयी तत्कालीन शिक्षण उपसंचालकांनी आक्षेप घेऊन या 52 शिक्षकांची मान्यता ही रद्द करण्यात आली होती. या 52 पैकी काही शिक्षक माननीय उच्च न्यायालय यांच्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने शिक्षण सहसंचालकांच्या दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत याची चौकशी करून निर्णय घ्यावा असे सांगितले होते. त्यानुसार शिक्षण सहसंचालकांनी यांची पडताळणी करून त्या शिक्षकांची मान्यता ही पूर्ववत करण्यात आली होती आणि त्यांचे वेतन सुरू करण्यात आले होते. परंतु 16 शिक्षकांची मान्यता त्यावेळेस रद्द करण्यात आली होती आणि हे 16 शिक्षक सुद्धा यांनी न्यायालयात याचिका सादर केली आहे आणि ती याचिका प्रलंबित आहे. याचिका सादर केल्यानंतर जो काही निर्णय उच्च न्यायालय घेतील त्यानुसार कार्यवाही करण्यात येणार असल्याचे शिक्षणाधिकारी महेंद्र गजभिये यांनी सांगितले. आणि त्याचबरोबर सध्या कोणत्याही प्रकारच्या व्यक्तिगत मान्यता या अनियमित नसून शासन मान्यतेला धरूनच असल्याचे त्यांनी सांगितले आणि कोणत्याही प्रकाराचा जिल्ह्यामध्ये घोटाळा झाले नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. तर एका बाजूला मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती घोटाळा असल्याचे बोलले जाते, तर दुसरीकडे शिक्षणाधिकारी मार्फत यात अनियमितता झाली नसल्याचे सांगितले जाते आहे. आता खरे प्रकरण काय आहे याची उच्चस्तरीय चौकशी झाल्यानंतरच याची माहिती सामान्य लोकांसमोर येणार आहे.
सन 2020 मध्ये काही वैयक्तिक मान्यता तत्कालीन शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलेल्या होत्या. त्याची यथावकाश चौकशी करून मान्य शिक्षण उपसंचालक यांनी एकूण 52 वैयक्तिक मान्यता ज्या त्या रद्द केलेल्या होत्या. त्याच्यानंतर याच्यापैकी काही शिक्षक हे मान्य उच्च न्यायालय यांच्याकडे दाद मागण्यासाठी गेले असता मान्य उच्च न्यायालय यांनी शिक्षण सहसंचालक दर्जाच्या अधिकाऱ्यांमार्फत याची सगळी चौकशी व्हावी व पुनर् याच्यावर निर्णय घ्यावा अशी कारवाई करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले होते. त्यांच्या अंतर्गत काही शिक्षकांच्या मान्यता ज्या त्या कायम ठेवल्या गेल्या आणि काही शिक्षकांच्या मान्यता ज्या त्या रद्द केल्या गेलेल्या होत्या. आणि सध्याचे जे तक्रारकर्ते आहेत त्यांनी जे 16 शिक्षकांचे जे विषय आहेत याच्यामध्ये हे जे शिक्षक आहे या शिक्षकांची सध्या माननीय उच्च न्यायालयाच्याकडे जी याचिका आहे ती प्रलंबित आहे आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच या सर्व शिक्षकांचे एकूण 16 शिक्षकांचे जे पगार आहेत ते पगार सध्या स्थितीमध्ये काढण्याचे कारवाई जी आहे ते शिक्षण अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक यांच्या मार्फत सुरू आहे. 2020 नंतर जो कार्यकाळ आहे, या 20 वर्ष 20 नंतरच्या कार्यकाळामध्ये हे माध्यमिक शिक्षणाधिकारी गोंदिया यांच्या कार्यालयामार्फत कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या मान्यता किंवा चुकीची कारवाई या कार्यालयाकडून झालेली नाही आहे. जे काही प्रकरण आहे ते या कार्यकाळाच्या अगोदरचे होते आणि माननीय उच्च न्यायालय आणि शासनाच्या नियमानुसार, कायद्यानुसार आणि धोरणानुसार याच्यावर संपूर्ण कायदेशीर कारवाई होत आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अनियमितता झालेली नाही आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.